नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
खासदार डॉ.निलेश लंके यांच्या शुभ हस्ते Hind eye care contact lens clinic नवीन चष्म्याच्या दालनाचे उद्घाटन सोहळा पार पडला. सध्याच्या काळात चष्म्याची उपयुक्तता वाढली आहे. खासदार निलेश लंके. ऐतिहासिक शहर अहमदनगर अहिल्यानगर येथील आलमगीर नगर चौकात असलेल्या हिंद आय केअर नवीन दुकानाचे उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. यावेळी हिंद आय केअरचे संचालक इम्रान शेख, अल्ताफ शेख यांनी सांगितले की, सध्याच्या काळात चष्म्याची उपयुक्तता वाढलेली आहे. आता प्रौढांसोबतच लहान मुलेही पॉवर ग्लासेस घालू लागले आहेत. अशा परिस्थितीत चष्म्यांच्या दुकानदाराला ज्ञानी आणि पॉवर तज्ज्ञ असणे आवश्यक आहे. इम्रान शेख म्हणाले की, आमच्या दुकानात सर्व ब्रँडचे चष्मे उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे चष्मे, कॉन्टॅक्ट लेन्स आणि डोळ्यांची काळजी घेण्यासाठी लागणारे साहित्य आमच्या इथे उपलब्ध आहे. तुम्ही हिंद आय केअर दुकानामध्ये प्रत्यक्ष भेट देऊन अधिक माहिती मिळवू शकता. यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व सर्व नातेवाईकांनी इम्रान शेख व अल्ताफ शेख यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी तन्वीर शेख, नूर साहब शेख, दानिश शेख, सलमान खान, तौसिफ पठाण, आसिफ पठाण, शोयब बेग, साहिल बेग, बिलाल खान, शाहरुख खान, परवेज शेख, सुलतान सय्यद, राजू शेख, सुशांत म्हस्के, नोमान वस्ताद, जावेद शेख यांच्यासह सामान्य नागरिक आणि पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते.
आज या भागामध्ये हिंद आय केअर या दुकानच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना धन्यवाद देतो की नोकरीच्या पाठीशी न लागता एका व्यवसायात उतरलं पाहिजे. ह्या हेतूने आमच्या या दोन्हीही सहकारी मित्रांनी या परिसराची गरज ओळखून या ठिकाणी एक नेत्र तपासणी आणि त्याचबरोबरीने चष्मे या ठिकाणी दिले जातील, कमी रेटमध्ये अल्प दरामध्ये दिले जातील, हे सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो आणि या व्यवसायाला सदिच्छा शुभेच्छा देतो.
आज आलमगीर चौक परिसरात Hind eye care contact lens clinic या नवीन दालनाचे उद्घाटन झाले आहे. तरी या परिसरात अत्यंत या म्हणजे गॉगल्स चष्म्याची दुकान हे अत्यंत गरज होती आणि ह्या गरजेला पाहून अल्ताफ शेख आणि इमरान शेख या दोघी बंधूंनी हे दालन आज उघडलेलं आहे. तरी मी या परिसरातील लोकांना आव्हान करतो की या दालनाला त्यांनी एक भेट द्यावी आणि मी आलमगीर परिसराच्या वतीने आणि माझ्या वतीने या दोन्ही बंधूंना शुभेच्छा देतो.
भिंगार शहराच्या लगतच आलमगीर चौक या ठिकाणी हिंद I care contact lens clinic याचे चष्म्याचे दालन आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर भिंगार शहर, आलमगीर या परिसरातील सर्वच नागरिकांना जाहीर विनंती करतो का एक वेळा नक्कीच या शॉपला भेट द्या. तसेच सदर शॉपला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने जाहीर शुभेच्छा देतो.
I care and optical सेंटरचं उद्घाटनचं सोहळा पार पडला. त्याच्यात आपण प्रत्येक याच्यात नाही का चष्मे, नंबरचे चष्मे, सन गॉगल्स वगैरे सगळं उपलब्ध आहे आपल्याकडं. एकदम कमीत कमी दरात चांगलीत चांगली व्हरायटी एकदम सुसज्ज काम करून देणार आहे. त्याच्यात आपल्याकडे डोळे तपासणी, contact lenses, branded, non branded सगळे कंपनीचे ग्लासेस, फ्रेम वगैरे सगळं उपलब्ध आहे.
आलमगीर या भागात आज हिंद I care क्लिनिकचा नवीन दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. त्या प्रसंगी मी इम्रान भाई शेख, जे हे दालनाचे मालक आहे, त्यांना शुभेच्छा देतो व नागरिकांना एक विनंती करतो की या दालनात अनेक नामांकित कंपन्यांचे गॉगल व चष्मे योग्य दरात मिळतील, तरी सर्वांनी एकदा नक्की भेट द्या व परत त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व खालिद भाई फ्रेंड सर्कल व मुज्जूभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने शुभेच्छा देतो.